छत्रपती संभाजीनगरमध्ये एमआयएमचे कार्यकर्ते आक्रमक झाले. वंदे भारत एक्सप्रेस उद्घाटन पत्रिकेत खासदार इम्तियाज जलील यांचं नाव नसल्यानंच एमआयएम आक्रमक झाली. जालना मुंबई वंदे भारत ट्रेनचं पंतप्रधान मोदी उद्घाटन करणार आहेत, मात्र कार्यक्रम पत्रिकेत जलील यांचं नाव नसल्यानंच एमआयएमचे कार्यकर्ते आक्रमक झाले. आगामी लोकसभा जागा वाटपाबाबत काँग्रेस हायकमांड अंतिम निर्णय घेईल असं वक्तव्य काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलंय. दिल्लीत मुकुल वासनिक यांच्या घरी महाराष्ट्रातील काँग्रेस नेत्यांची बैठक झाली, त्यानंतर ते बोलत होते. दरम्यान शिवसेनेच्या 23 जागांच्या मागणीबाबत विचारणा केली असता गुणवत्तेच्या आधारावर जागा वाटप होईल अशी सावध भूमिका पटोलेंनी मांडली आहे. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघावरून काँग्रेस विरुद्ध ठाकरे गटात जुंपण्याची शक्यता आहे. मुंबई उत्तर पश्चिमची जागा लढवण्यावर ठाकरे गट ठाम आहे. काँग्रेस नेत्यांनी उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघ संजय निरुपम यांच्यासाठी सोडण्याची मागणी केली होती, मात्र पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसची मागणी फेटाळल्याची माहिती मिळते. उद्धव ठाकरे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात दिल्लीला जाण्याची शक्यता आहे. लोकसभेच्या जागा वाटपाबाबत दिल्लीत बैठक होणार आहे. लोकसभा जागा वाटपासंदर्भात काँग्रेसच्या अंतर्गत चर्चेनंतर इंडिया आघाडीतील इतर पक्षांशी चर्चा केली जाणार आहे. 2 किंवा 3 जानेवारीला ही बैठक होण्याची शक्यता आहे. सत्तेला घाबरणार असाल तर काही उपयोगाचं नाही, सत्तेची भीती वाटत असेल तर सत्ता उलथवलीच पाहिजे असं वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी केलंय. जळगाव आणि पाचोऱ्यातील शिंदे गट आणि भाजप कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला. यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना ठाकरेंनी हे वक्तव्य केलंय. लोकसभा निवडणुकीत तिकिटासाठी स्वतंत्र प्रवास करणारे अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे यांनी व्हॅनिटी व्हॅनमधून मात्र एकत्र प्रवास केला. निमित्त होतं अंबादास दानवे यांनी घेतलेल्या नव्या व्हॅनिटी व्हॅनच्या पूजेचं. उद्धव ठाकरे ज्यांना तिकीट देतील त्याचा आम्ही एकनिष्ठेनं प्रचार करू असं दोघंही म्हणतायत. लोकसभा निवडणुकीत एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे एकत्र येऊ शकतात असा मोठा दावा शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी केलाय. काल राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची पुन्हा भेट झाली. तसंच शिंदे आणि राज ठाकरे यांच्या भेटी वारंवार होत आहेत, त्यामुळे हे दोन्ही नेते एकत्र येऊ शकतात अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. शिरसाट यांनीही आता तसंच सूचक वक्तव्य करत या सगळ्या घटनांना दुजोरा दिलाय. काँग्रेसनं राज्यात नेमलेल्या प्रभारींना कामाला लागण्याच्या सूचना हायकमांडनं दिल्या आहेत. कोणत्या जागांवर कोणता पक्ष निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे याची माहिती द्या अशा सूचना दिल्लीतून आल्यात. त्यामुळे महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्नीथला पुढील आठवड्यात मुंबईत बैठक घेणार आहेत. नितीश कुमार जेडीयूचे नवे अध्यक्ष बनले. जनता दल युनायटेडच्या लल्लन सिंह यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय. त्यामुळे नितीश कुमार यांच्याकडे पुन्हा अध्यक्षपदाची कमान सोपवण्यात आली. निवडणूक लढणार असल्यानं पक्षाच्या कामकाजात लक्ष देता येणार नाही असं कारण लल्लन सिंह यांनी दिलंय.
आगामी निवडणुकांसाठी सुप्रिया सुळे बारामतीत तळ ठोकून राहणार आहेत. त्यांनी स्वतःच दौंड इथल्या सभेत याबाबत माहिती दिली आहे. सध्या उद्भवलेल्या परिस्थितीत लोकसभा आणि विधानसभा निवडणुका महत्त्वाच्या असल्याचं त्यांनी कार्यकर्त्यांना सांगितलंय. त्यासोबतच ऑक्टोबर 2024 पर्यंत मुंबईला येणार नसल्याचंही त्यांनी जाहीर केलंय. सत्ता आणि संघर्षापैकी आपण संघर्ष निवडल्याचं सुप्रिया सुळे म्हणाल्या. इंदापूर इथे शेतकरी आक्रोश मोर्चा दरम्यानच्या भाषणात त्या बोलत होत्या. एका बाजूला वडील, दुसऱ्या बाजूला अमित शहा होते. सत्ता आणि संघर्षात वडील आणि संघर्ष निवडल्याचं त्या म्हणाल्या. इंदापूर तालुक्यातील निमगाव केतकीत झालेल्या शेतकरी आक्रोश सभेत एका शेतकऱ्यानं थेट सुप्रिया सुळेंना जाब विचारला. इंदापूरच्या विकास कामांवरून त्यानं सुळेंना उलटसुलट प्रश्न विचारले. तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आणि शेतकरी यांच्यात बाचाबाची झाली. अखेर सुप्रिया सुळे आणि खासदार अमोल कोल्हे यांनी कशीबशी त्या शेतकऱ्याची समजूत काढली. अमोल कोल्हे यांनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सुनावले. अजित पवारांनी केंद्रात जाऊन शेतकरी हिताचे निर्णय घ्यावे असं आवाहन कोल्हेंनी केलंय. शेतकरी आक्रोश मोर्चा दौंडमध्ये आला असता त्यावेळी ते बोलत होते. एक फुल दोन हाफ दोन डाऊटफुल असं हे सरकार असल्याची टीका त्यांनी यावेळी केली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून काढण्यात आलेली शेतकरी आक्रोश यात्रा बारामती काटेगावात पोहोचली. बारामती शहरात शेतकरी आक्रोश मोर्चाचं स्वागत झालं. त्यानंतर मशाल मोर्चा काढण्यात आला. खासदार सुप्रिया सुळे, खासदार अमोल कोल्हे यात सहभागी झाले. शेकडो बारामतीकर हाती मशाल घेऊन मोर्चात सहभागी झाले. पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी अजित पवारांनी राज्यातील सर्व जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्षांना गाड्या देण्याचा निर्णय घेतला. याचा सर्वाधिक लाभ पुणे जिल्ह्याला होण्याची शक्यता आहे. पुण्याला 3 किंवा 4 गाड्या मिळणार आहेत. राज्यातील पदाधिकाऱ्यांसाठी जवळपास 80 गाड्या घेतल्या जाणार आहेत. विकसित भारत यात्रेदरम्यान भाजप ठाकरे गटाचे कार्यकर्ते आमने सामने आले. विकसित भारत संकल्प यात्रा कुडाळ शहरात दाखल झाली. या यात्रेत विकास रथावर मोदी सरकार असा उल्लेख असल्यानं ठाकरे गट आणि मविआ नगरसेवकांनी विरोध केला आणि त्यावर भाजप नगरसेवकांनी आक्षेप घेतला. यावेळी भाजपचे कार्यकर्ते आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली, धक्काबुक्की झाली. त्यामुळे कुडाळ नगरपंचायत पटांगणावर एकच गोंधळ उडाला. 10 जानेवारी नंतर नवरदेव बदलणार म्हणजेच राज्याचे मुख्यमंत्री बदलणार असं वक्तव्य काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केलं होतं. वडेट्टीवार यांचं मानसिक संतुलन बिघडल्याचा खोचक टोला महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी लगावला. ते अकोल्यात बोलत होते. राज्य सरकारच्या 75,000 मेगा भरती अंतर्गत फडणवीसांच्या हस्ते 1042 उमेदवारांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आली. मुंबईच्या सह्याद्री अतिथीगृहात हा कार्यक्रम पार पडला. महत्त्वाचं म्हणजे महावितरणच्या इतिहासात पहिली महिला मुख्य अभियंता म्हणून विजया बोरकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अहमदनगर महानगरपालिकेचा कार्यकाळ संपल्यामुळेच प्रशासकाची नियुक्ती करण्यात आली आहे. पालिकेच्या प्रशासकपदी आयुक्त पंकज जावळे यांची नियुक्ती झाली. आज पहिल्याच दिवशी आयुक्त पंकज जावळे यांनी सर्व विभागांना भेटी देत पाहणी केली आहे.
मंत्रालयातून निघणाऱ्या कोणत्याही पत्राखाली आता स्वाक्षरीसोबतच त्या अधिकाऱ्याचं नाव आणि पदनाम लिहिणं सक्तीचं करण्यात आलंय. यापूर्वी स्वाक्षरी केल्यानंतर नाव आणि पदनाम लिहित नसल्यानंच आता सरकारच्या वतीनं पदनाम आणि नाव लिहिणं सक्तीचं करण्यात आलंय. याबद्दलचा आदेश सामान्य प्रशासन विभागाकडून काढण्यात आलाय. या अगोदर नेमकी सही कुणी केली आहे याचा शोध घेण्यासाठी त्रास होत होता आणि त्यामुळेच आता अधिकारी शोधणं अधिक सोपं होणार आहे. राज्याच्या पोलीस महासंचालकपदी रश्मी शुक्ला यांचं नाव जवळपास निश्चित झालंय. शुक्ला यांच्या नावाची अधिकृत ऑर्डर लवकरच काढली जाण्याची शक्यता आहे. तर मनोज सौनिक यांना मुख्य सचिव म्हणून मुदतवाढ देण्यास केंद्राकडून अजूनही हिरवा कंदील मिळाला नसल्याचं समजतंय. केंद्राकडे सौनिक यांना मुदतवाढ मिळाली नाही तर नितीन करीर मुख्य सचिव होण्याची शक्यता आहे. पुण्यात विमाननगर इथे झालेल्या सिलेंडर स्फोट प्रकरणाची सखोल चौकशी केली जाणार आहे. बुधवारी बेकायदा गोदामात एका पाठोपाठ एक 12 सिलेंडरचा स्फोट झाला होता. या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आदेश अतिरिक्त पोलीस आयुक्तांनी दिलेत. उत्तर प्रदेशातल्या शामली नगरपालिकेत जोरदार राडा झाला. नगरपालिकेचे अध्यक्ष अरविंद सिंगल आणि आमदार प्रसन्न चौधरी एका बैठकीत सहभागी झाले होते, तेव्हा दोन्ही गटांकडून जोरदार हाणामारी झाली आहे. 4 कोटींच्या विकास कामावरून ही हाणामारी झाल्याचं सांगण्यात येतंय. या राड्याचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल होतोय. पुणे डीसीसी बँकेनं 2021 मध्ये लेखनिक पदासाठी अर्ज मागवले, मात्र अर्ज भरूनही परीक्षेची तारीख निश्चित केली नाही. त्यामुळे उमेदवारांकडून पीडीसीसी बँकेच्या कार्यपद्धतीवरच संताप व्यक्त होतोय. विशिष्ट संस्थेद्वारे भरती प्रक्रिया राबवण्याच्या हट्टामुळे गेल्या 2 वर्षापासून परीक्षा रखडली आहे. या परीक्षेसाठी तब्बल 31,000 उमेदवारांनी अर्ज भरले. 31 डिसेंबरच्या मध्यरात्री मुंबईकरांसाठी मध्य रेल्वेवर 4 आणि पश्चिम रेल्वेवर 8 अधिकच्या फेऱ्या होणार आहेत. मुंबईत ठिकठिकाणी नववर्षाचं जल्लोषात स्वागत केलं जातं आणि त्यासाठी मध्य आणि पश्चिम रेल्वेनं हे पाऊल उचललंय. 31च्या पार्श्वभूमीवर पुण्यात उत्पादन शुल्क विभागानं धडक कारवाई सुरू केली आहे. पुण्यातील बिबवेवाडी आणि कात्रजमध्ये केलेल्या कारवाईत गोवा बनावटीच्या दारूचा साठा जप्त करण्यात आलाय. कर चुकवून हा मद्यसाठा आणल्याची माहिती पोलिसांनी दिली. या दारूची किंमत 5 लाखांच्या घरात आहे. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना 22 जानेवारीला होणाऱ्या श्रीराम मंदिर अयोध्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं निमंत्रण पाठवण्यात आलंय. सोहळ्यासाठी निमंत्रितांच्या मुंबईतील VVIP यादीनुसार राष्ट्रीय स्वयंसेवक संघ त्यासोबतच विश्व हिंदू परिषदेकडून अनेकांना निवासस्थानी जाऊन तसंच कुरिअरद्वारे निमंत्रण पत्रिका दिली जाते. दरम्यान अयोध्येतला राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या वतीनं या निमित्तानं अनोखा उपक्रम हाती घेण्यात आलाय. महाराष्ट्रातल्या गावागावात राम मंदिराचा सोहळा लाईव्ह दाखवला जाणार आहे. गावाच्या मंदिराबाहेर स्क्रीन लावून सोहळा लाईव्ह दाखवला जाणार आहे. राम मंदिराच्या निमित्तानंच महायुतीचा गावागावात पोहोचण्याचा हा प्रयत्न आहे.
श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळा जवळ आलाय. हा सोहळा अविस्मरणीय व्हावा म्हणून विविध स्तरावर विविध कलाकार त्यांची कला सादर करणार आहेत. पिंपरी चिंचवडमधील चौघडा वादक रमेश पाचंगे यांनाही अशीच संधी मिळाली. राम मंदिर लोकार्पण सोहळ्यात त्यांच्या चौघड्याचे स्वर घुमणार आहेत. 45 वर्षापासून ते श्रोत्यांना त्यांच्या चौघडा वादनानं मंत्रमुग्ध करतायत. अयोध्येत होणाऱ्या प्राणप्रतिष्ठा महोत्सवासाठी मालेगावातील हरीश दायमा हे भक्त पायी निघालेत. दररोज 35 ते 40 किलोमीटरचा पायी प्रवास करत 23 दिवसात 1080 किलोमीटर अंतर पूर्ण करून श्रीरामाचं दर्शन घेण्याचा त्यांचा मानस आहे. रामलल्लाच्या दर्शनासाठी मुस्लिम मुलीनं मुंबईतून थेट अयोध्येपर्यंत पदयात्रा सुरू केली आहे. शबनम असे या तरुणीचं नाव आहे. प्रभू श्रीरामांच्या दर्शनासाठी आपण फारच उत्सुक असल्याची भावना तिनं बोलून दाखवली आहे. तुम्ही जर शिर्डीत साईंच्या दर्शनासाठी जाणार असाल तर तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची घडामोड आहे. तुम्हाला साईंच्या मंदिरात मास्क लावून जाणं बंधनकारक असेल. कोरोनाच्या नव्या व्हेरियंटच्या पार्श्वभूमीवर साई संस्थान सतर्क झालंय. साई मंदिर परिसरात नो मास्क नो दर्शन असे फलक पाहायला मिळतात. भाविकांनी दर्शनाला येताना मास्क लावूनच मंदिरात यावं असं आवाहन करण्यात आलंय. पुण्यात मनसेनं गांधीगिरी पद्धतीनं आंदोलन केलं. सिंहगड रोडवर पाईपलाईनमधून पाणी गळती होत असल्यानं लाखो लिटर पाणी वाया जाते. ही पाणी गळती थांबवण्याची मागणी करत मनसे कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. गळती थांबली नाही तर मनसे स्टाईल आंदोलन करू असा इशारा या कार्यकर्त्यांनी दिलाय. साताऱ्यात रिक्षा चालकांनी वाहतूक पोलिसांविरोधात आंदोलन केलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या रिक्षा संघटनेनं हे आंदोलन केलं. यावेळी पोलिसांचा निषेध नोंदवत गाजर वाटप करण्यात आलं. अवैध रिक्षा वाहतुकीबाबत पोलीस कारवाई करत नसल्याचा आरोप आंदोलकांनी केलाय. परभणी शहरातील अंतर्गत रस्त्यांवरून नागरिकांसह वाहनधारकांनी आंदोलन केलं. या खड्ड्यांमुळे नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. त्यामुळे नागरिकांनी वसमत रोड रेल्वे स्टेशन रोडवरील खड्ड्यांमध्ये फुलांची रांगोळी काढत प्रशासनाचा निषेध नोंदवला. अमरावतीत आदिवासी बांधवांनी विभागीय आयुक्त कार्यालयावर धडक मोर्चा काढला. आदिवासी बांधवांच्या आरक्षणाला धक्का लावल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. महादेव कोळी समाजाला अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र दिल्यानं आदिवासी बांधव आक्रमक झाले. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी अहमदनगर जिल्हा परिषदेवर ठिय्या आंदोलन केलं. मानधन किंवा वेतन द्या, नियमानुसार ग्रॅच्युइटी, सेवानिवृत्तीनंतर पेन्शन तसंच नियमानुसार पदोन्नती इत्यादी मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू आहे. 4 डिसेंबरपासून हा राज्यव्यापी संप सुरू आहे. येत्या काळात आझाद मैदानावर आंदोलनाचा इशारा देण्यात आला. वर्धेच्या जाममध्ये वेगळ्या वेगळ्या विदर्भाच्या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. शेतकरी संघटनेचे नेते मधुसूदन हरणे यांच्या नेतृत्वात शेकडो कार्यकर्त्यांनी रस्ता रोखून धरल्यानं काही काळ नागपूर हैदराबाद मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. तर पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये झटापट झाल्यानं काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.
आमच्या आंदोलनाला परवानगी दिली नाही तर लोकशाही मार्गाने आंदोलन करू, जागा मिळेल तिथे आंदोलन करू, त्यामुळे सरकारनं आम्हाला अडवण्याचा प्रयत्न करू नये. आमच्या गाड्या अडवल्या तर आम्ही फडणवीसांच्या नागपूर मुंबईतील घरात जाऊन बसू असा इशारा जरांगेंनी दिलाय. 20 जानेवारीला अंतरवालीतून मुंबईकडे जरांगेंचा मोर्चा निघणार आहे. नांदेडमध्ये होणाऱ्या ओबीसी मेळाव्यासाठी छगन भुजबळ आणि प्रकाश आंबेडकर एकाच व्यासपीठावर असणार आहेत. येत्या 7 जानेवारीला नांदेड जिल्ह्यातल्या नरसी इथे ओबीसी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. 5 लाख नागरिक या मेळाव्याला उपस्थित राहणार असल्याचा दावा आयोजकांनी केला. कोरेगाव भीमा विजयस्तंभ अभिवादन सोहळ्यासाठी पुणे पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त असणारे कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी खबरदारी घेण्यात आली आहे अशी माहिती पोलीस आयुक्त रितेश कुमार यांनी दिली आहे. सोहळ्यादरम्यान ड्रोन वापरण्यास मनाई करण्यात आली. केवळ पोलिसांकडून 6 ड्रोनद्वारे चित्रीकरण केलं जाणार आहे. भीमा कोरेगावात येणाऱ्या भाविकांना यंदा शासकीय खर्चातून अल्पोपहार दिला जाणार नाहीये. शौर्य दिनानिमित्तानं रणस्तंभाला अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येनं जनसमुदाय कोरेगाव भीमामध्ये येत असतो. त्यांना बार्टीमार्फत जेवण देण्यात येतं. मात्र यंदा तशी सोय न करण्यात आल्यानं आंबेडकरी जनतेतून नाराजी व्यक्त केली जाते. वाशिम जिल्ह्यातील ईव्हीएम बद्दलचा गैरसमज दूर व्हावा यासोबतच नवीन मतदारांना ईव्हीएम बाबत माहिती मिळावी यासाठी जनजागृती करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयात यासाठी जनजागृती कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे. प्रात्यक्षिकही दाखवलं जात आहे. 500हून अधिक मतदारांनी याचा लाभ घेतला. यवतमाळच्या कळंब इथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज साहित्य संमेलनाचं उद्घाटन मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते ऑनलाईन करण्यात आलं. श्री गुरुदेव सेवा मंडळ आणि ग्रामगीता जीवन विकास परीक्षा विभागातर्फे हे संमेलन आयोजित करण्यात आलंय. 2 दिवसीय साहित्य संमेलनात विविध विषयांवर वैचारिक मंथन केलं जाणार आहे. पुणे पोलिसांनी मूळ मालकांना 33,45,000 रुपये किमतीचे 237 मोबाईल परत केलेत. पुणे पोलीस आयुक्तालयाअंतर्गत परिमंडळ 2 मधील 6 पोलीस ठाण्यातील तपास पथकानं हे मोबाईल चोरट्यांकडून हस्तगत केले. हरवलेले आणि चोरीला गेलेल्या मोबाईलचा शोध घेण्यासाठी परिमंडळ 2 मधील सर्वच पोलीस स्टेशनमध्ये विशेष मोहीम राबवण्यात आली. वर्धा शहरातील आचार्य विनोबा भावे मुख्य उड्डाण पुलाच्या रखडलेल्या कामाला आता गती येताना दिसतेय. कोविड आणि रेल्वेच्या तांत्रिक अडचणीमुळे हे काम रखडलं होतं. मात्र आता रेल्वेनं ट्रायल ब्लॉकला परवानगी दिली आहे. त्यामुळे पूर्ण तयार झालेल्या पुलाच्या गर्डरचं प्रात्यक्षिक घेण्यात आलं. फेब्रुवारीपर्यंत या उड्डाण पुलाचं बांधकाम पूर्ण होणार आहे. येवल्याजवळील ऐतिहासिक अंकाई किल्ल्याच्या पायथ्याशी एका शेतात भुयारी मार्ग आढळून आलाय. शेतकरी शेतात नांगरणी करत असतानाच अचानक एक मोठं भगदाड पडलं. याबाबतची माहिती मिळताच तलाठ्यांनी घटनास्थळाची पाहणी केली. या भुयाराबाबत पुरातत्व विभागाला कळवण्यात आल्याचं तलाठ्यांनी सांगितलंय. येवल्यातील पालखेड विभागीय कार्यालयावर शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन केलं. पालखेड डाव्या कालव्याचं पाणी दुगलगाव बोकटे परिसरातील चारी नंबर 45ला योग्य प्रमाणात मिळत नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. या चारीला योग्य प्रमाणात पाणी देण्याची मागणी शेतकऱ्यांनी आंदोलन करत केली आहे.
दुष्काळग्रस्त भागातील पीक कर्ज असणाऱ्या शेतकऱ्यांना राज्य सरकारनं मोठा दिलासा दिला. राज्य सरकारच्या वतीनं पीक कर्ज वसुलीसाठी स्थगिती देण्यात आली. 40 तालुक्यांमध्ये तसंच इतर तालुक्यांमधील 1021 महसुली मंडळांमध्ये पीक कर्ज वसुलीला स्थगिती देण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जलयुक्त शिवार 2.0 योजनेचा आढावा घेतला. राज्यातील 5775 गावांमध्ये जलयुक्त शिवाराची कामं सुरू आहेत. गाळ काढण्यासाठी प्रति घनमीटर दर वाढवावा तसंच स्वयंसेवी संस्थांचा सहभाग वाढवावा अशा सूचना फडणवीसांनी केल्या. गाळमुक्त धरण आणि गाळमुक्त शिवारासाठी तलावातील गाळ काढण्याची तरतूद करण्यात आली आहे. राज्यातील 95 सहकारी आणि 99 खासगी साखर कारखान्यांनी मिळून चालू वर्षाच्या ऊस गळीत हंगामात एकूण 340 लाख मेट्रिक टन ऊसाचं गाळप पूर्ण केले. राज्यात सर्वाधिक 77.21 लाख मेट्रिक टन ऊसाचं गाळप हे पुणे विभागातून झालंय. आतापर्यंत एकूण ऊस गाळपातून 294 लाख क्विंटल साखरेचं उत्पादन झालंय. राज्य सरकारनं सहकारी दूध संघात दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान जाहीर केलंय. मात्र नाशिक जिल्ह्यातील सिन्नर वगळता सर्वच ठिकाणी खासगी दूध संघ आहेत. सरकारनं सहकारी आणि खासगी असा भेदभाव करू नये, सर्वांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान द्यावं यासाठी नाशिक जिल्ह्यातील सर्व दूध संघ आग्रही आहेत. चंद्रपूरच्या जानाळ्यामध्ये वाघाच्या हल्ल्यात एका शेतकऱ्याचा मृत्यू झालाय. कामासाठी शेताकडे गेलेला शेतकरी घरी परतला नाही. शोधाशोध केल्यानंतर त्यांचा मृतदेह आढळून आलाय. वाघाचा वावर असल्यानं शेतकरी भयभीत झालेत. वाघांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिक करतायत. मुंबई नाशिक महामार्गावर जुन्या कसारा घाटात एका भरधाव कारनं पेट घेतला. त्यामुळे नाशिककडे जाणारी वाहतूक काही काळ थांबवण्यात आली होती. कारमधील सर्व प्रवासी वेळीच बाहेर पडल्यानं या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. इगतपुरी इथल्या अग्निशमन दलाच्या गाड्यांनी ही आग विझवली आहे. बदलापुरातील शिरगाव परिसरातील एका इमारतीच्या चौथ्या मजल्यावरील घराला भीषण आग लागली होती. या आगीत घराचं मोठं नुकसान झालंय. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. अग्निशमन दलाच्या जवानांनी आग विझवली आहे. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. गुजरातमधून छत्तीसगड, राजस्थानला जाणारे 85 उंट चोपडा पोलिसांनी जप्त करत 4 जणांना ताब्यात घेतले. हा प्रकार चोपडा ग्रामीण पोलिसांच्या लक्षात येताच त्यांनी सापळा रचत तब्बल 16,31,000 रुपये किमतीच्या या उंटांची सुटका केली आहे. महत्त्वाचं म्हणजे उंटांना निर्दयीपणे सतत चालवल्यानं आणि खाण्यापिण्यास न दिल्यानं ते अत्यंत अशक्त झाले होते.
मग तुम्ही बी उंटच आहे ना.
नायलॉन मांजाच्या निर्मितीसह त्याची विक्री आणि खरेदीवरही गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत. आगामी मकर संक्रांतीच्या सणानिमित्तानं नाशिक शहर पोलिसांनी नायलॉन मांजावर बंदी घातली आहे. या बंदीचं उल्लंघन करणाऱ्यांवर कलम 188 नुसार गुन्हे दाखल केले जाणार आहेत. तसंच ज्यांच्यावर या अगोदर मांजाचे गुन्हे दाखल असतील त्यांना नाशिकमधून तडीपार हद्दपारही केले जाणार आहे. नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्या एका तरुणाला पुण्यातील सहकारनगर पोलिसांनी अटक केली आहे. धनकवडी परिसरात एका हॉटेलजवळ ही कारवाई करण्यात आली. वेदांत राकेश गाढवे असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. न्यायालयानं नायलॉन मांजावर बंदी घातली आहे, तरीही शहरात नायलॉन मांजाची विक्री केली जाते, त्यामुळे ही कारवाई करण्यात आली.
माझ्याकडे का बघतोस या क्षुल्लक कारणावरून झालेल्या भांडणात नांदेडमध्ये एका तरुणाला आपले प्राण गमवावे लागले. रात्री 1:30 वाजता पानपट्टीवर पाणी पित असतानाच व्यंकटेशला आरोपींनी आमच्याकडे का बघतोस असा प्रश्न विचारत जबर मारहाण केले. यात व्यंकटेशचा मृत्यू झालाय. पोलिसांनी 8 आरोपींना अटक केल्याची माहिती आहे. कात्रज बोगद्यात 5 गाड्या एकमेकांना धडकल्यानं झालेल्या अपघातात एक महिला जखमी झाली. बोगद्यातून जाताना एका वाहन चालकानं अचानक ब्रेक दाबल्यानं पाठीमागून भरधाव येणाऱ्या गाड्या एकमेकांवर आदळल्या. या सर्व गाड्या साताऱ्याहून मुंबईच्या दिशेनं निघाल्या होत्या. अपघातग्रस्त गाड्या बोगद्यातून बाजूला काढण्याचं काम सुरू आहे. वाहतूक पोलीस अपघातस्थळी दाखल झालेत. वाहतूक सुरळीत सुरू करण्यात आली आहे.